नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाल्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आली 150 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 58 क्विंटलची, किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6450 रुपये. तर हे होते आजचे कापसे बाजारभाव, महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.